भात शेतीचे प्रामुख्याने 3 टप्पे पडतात. पहिला टप्पा हा नर्सरीपासून लावणीपर्यंतचा असतो. दुसरा टप्पा हा शेतामध्ये भात वयात यायला सुरुवात होते ते लोंबी धरून लोंबी पकवाईपर्यंतचा असतो. आणि तिसरा टप्पा हा भाताची कापणी करून साठवणी कशी करायची हा असतो. तर पहिल्या टप्प्याची माहिती आपण घेतली मागच्या व्हिडिओमध्ये. आता आपण लावणी झाल्यानंतर भाताचं आयुष्य 1 महिन्याचं ऑलरेडी होऊन गेलं. रोपं आपण काढली त्या 15-20 दिवसाची होती. त्याच्यानंतर आता 20-25 दिवस झालेत. माझ्यामागे तुम्हाला भात शेती दिसते. भाताचं पोषण जे आहे आणि संरक्षण या काळामध्ये करणं आवश्यक असतं. वातावरणातल्या बदलाने सतत ढगाळ हवा राहिली तर किडीचं प्रमाण वाढतं. या किडीमध्ये 2 प्रमुख किडी दिसतात. एक म्हणजे पानं गुंडाळणारी अळी आणि दुसरी खोडकीड. रोगामध्ये दिसतो करपा रोग. या करपा रोगाचं नियंत्रण आपण बीजसंस्कार करून ऑलरेडी केलेलं आहे, त्याच्यात त्याला करपा रोग येण्याची शक्यता नाही जवळजवळ. ढगाळ हवा असणं, पाऊस न पडणं, थोडंसं गदगदल्यासारखं होणं हे किडीसाठी पोषक असतं. त्यातली पाने गुंडाळणारी अळी जी आहे ती आतमध्ये आळ्या तयार होतात आणि पानं गुंडाळतात, त्याच्यावर औषध पोचत नाही. त्याला काय करायचं तर एखादी काठी घ्यायची 5-6 फुटाची, शेतात जाऊन ते असं असं भात हलवायचा काठीने की ते किडी खाली पडतात. काही वेळा त्याच्यामध्ये थोडंसं पूर्वीची प्रथा होती, त्याच्यात रॉकेल टाकायचं थोडंसं शेतात, पाण्यात ते तरंगतं आणि ती आळी खाली पडते आणि त्या रॉकेलमुळे रॉकेल टचून ते भरून जाते. आता रॉकेल मिळत नाही तर आपण डिझेल टाकू शकतो. तिसरं असतं त्या शेताच्या भात शेतीच्या बांधावरती वेगळी झाडं ठेवणे आणि ते पक्ष्यांच्या माध्यमातून वेगळे पक्षी असतात ते त्या पानाच्या आळ्या खातात. हे त्याला आपण म्हणतो जैविक कीड नियंत्रण. हे जसं आहे तसं तिसरी जे दुसरी महत्त्वाची कीड आहे खोडकीड. तिची लाईफ स्पॅन आहे 45 दिवसाची, एक त्याचं जीवनचक्र आहे. ती शेतातनं आपल्याकडे नर्सरीतनं आपल्या शेतात येऊ शकते. तर ती येताना 45 दिवसांनी पहिली पिढी तयार होते. त्यासाठी आता खूप छान प्रक्रिया आहे. एक म्हणजे भाताची रोपं करताना त्याच्यामध्ये भाताच्या तुसाची राख म्हणजे त्याच्यात सिलिकॉन वाढवणे, म्हणजे भाताच्या रोपाची कातडीच एवढी कणखर होते की त्याला खोडकीड खाऊ शकत नाही. दुसरं, जैविक कीड नियंत्रणामध्ये कामगंध सापळा वापरणे. भातासाठी येलो स्टेम बोररचा कामगंध सापळा मिळतो, सर्व कृषी केंद्रांमध्ये मिळतो. एकरी 5-6 लावायला लागतात की ज्याच्यातनं खोडकिडीचं नियंत्रण होतं आणि त्याचा लूर जो असतो तो 45 दिवसांनी परत बदलायचा. तिसरं आहे सजीव मित्रकीटक सोडणे, त्याला म्हणतात ट्रायकोकार्ड. ट्रायकोग्रामा जॅपॅनिकम नावाचा एक चिलटा एवढा छोटासा कीटक, त्याचं अन्न जे आहे ते खोडकिडीची अळी आहे. तो अळी खातो, अंडी खातो आणि काही वेळा ती अळी जर मोठी असेल तर त्यातल्या काही अळ्यांवर स्वतःची अंडी घालतो. ती स्वतःची अंडी घातल्यानंतर ती अंडी उपतात आणि ती अळी त्या खोडकिडीच्या अळीच्या वरती जगते. याला म्हणतात परजीवी. आता ही अळी जी होते ती ट्रायकोग्रामाची अळी त्या खोडकिडीच्या शरीरातच विकसित होते, तिथेच जाते आणि ॲडल्टच बाहेर येतो. आणि मग ॲडल्ट परत शोधत फिरतो की माझं जेवण कुठं आहे. मग हे जे ट्रायको कार्ड आहेत ते आपल्याला विकत मिळतात. एका कार्डाला 2000 अंडी असतात आणि त्याला मागे स्टिकरसारखं असतं, ते काढायचं आणि भाताच्या रोपाच्या मागच्या बाजूला चिटकवायचं. हे नियंत्रण झालं. तसंच एक भौतिक नियंत्रणामध्ये शेताच्या बांधावरती एक दिवा ठेवायचा, अंधार पडताना खाली घमेलं ठेवायचं, घमेल्यात पाणी ठेवायचं आणि त्या दिव्यावरती खोडकिडीचे पतंग येतात, त्याला म्हणतात येलो स्टेम बोरर. तो येतो आणि त्या पाण्यामध्ये उजेडाने दिपतो आणि पाण्यात पडून मरतो. याची संख्या जर जास्त झाली, दिसली आपल्याला अरे जास्त आहे, मग आपण पुढचे फेरोमेन ट्रॅप लावू का ट्रायको कार्ड लावू की ज्याच्याने खोडकिडीचं नियंत्रण होईल. खोडकिडीचं नियंत्रण करण्याचा नैसर्गिक जो घटक आहे तो आहे बेडूक. आपल्या शेतात बेडूक असणं हे भात शेतीच्या संरक्षणाचं सगळ्यात महत्त्वाचं सूत्र आहे की माझ्या शेतात बेडूक कसा वाढेल. बेडूक वाढवायचा असेल तर आपल्याला रासायनिक कीटकनाशकं वापरता येणार नाहीत आणि शेताच्या बांधावरती वेगळ्या ठिकाणी वेगळी झाडं असणं आवश्यक असायला लागेल. तर बेडूक हा संरक्षणासाठी करतो. आता पोषण काय कसं होईल, तर भाताच्या जातीप्रमाणे त्याची उंची जी आहे त्याच्याप्रमाणे त्याच्या दोन रोपामधलं अंतर हे कमी जास्त ठेवायला लागतं. अंतर जवळ झालं तर भाताचं रोप उंच होतं, स्पर्धा होते प्रकाशाला. सूर्यप्रकाश हा कीड आणि रोग याचं नियंत्रण करतो आणि पोषण करतो. आणि खालनं येणारं जे पाणी आहे, पावसाचं येणारं पाणी, ते शेतात बांधणं आणि सोडणं, बांधणं आणि सोडणं. ते ताजं पाणी जेव्हा येतं त्यात ऑक्सिजन असतो, पाणी वापस तिथे तुंबून राहिलं त्याच्यातला ऑक्सिजन कमी होतो, ते पाणी सोडायचं असतं. याच्यासोबत पोषणासाठी आत्ता सगळ्यात जे काय महत्त्वाचे आहे त्या महत्त्वाच्यामध्ये आहे ब्लू ग्रीन अल्गे. शेतामध्ये आपण लावणी करताना ऑलरेडी गिरीपुष्पाचा पाला टाकलेला असतो. मातीमध्ये कडुनिंबाची पेंड ज्याने जमिनीतले कीड कमी होईल ती टाकलेली असते, वापरलेली असते, बोनमील वापरलेलं असतं. आता पुढचं जे काय आहे त्याचा उपयोग 15-20 दिवस नक्की होत असतो. त्याच्यापुढे शेतात जे पाणी साठतं त्याच्यामध्ये अझोला आणि ब्लू ग्रीन अल्गे हे जर वापरलं तर भात शेती परिपूर्ण होते.
योग्य ऊन, योग्य पाण्याचा निचरा आणि पाणी भरणं हे भात शेतीच्या पोषणाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याच कालावधीमध्ये शेताच्या बांधावरती खेकड्याची वेळ असतात, तर शेताचे बांध आणि भात शेतीची चारी बाजू स्वच्छ मोकळी करणे हे तेवढंच महत्त्वाचं असतं. ह्याच्यानंतर साधारणपणे भाताच्या आयुष्याच्या 90व्या दिवशी उगवून आल्यापासून 80 दिवस, 70 दिवसापासून 90 दिवसापर्यंत भात गर्भावस्थेत येतो, त्याला म्हणतात पोटरी. या पोटरीत येण्याच्या आधी भात शेतीमध्ये लावणी झाल्यानंतर 15 दिवसांनी आतमध्ये फिरून जे काही तण आले असतील ते तण आपण उपटून गोळा करायचे असतात आणि ते नष्ट करायचे असतात. बरेच वेळा लोक, बहुतेक वेळा लोक ते उपटून बांधावर टाकतात आणि बांधावर ते परत रुजतात. तर तसं न करता उपटलेलं तण एखाद्या प्लॅस्टिकच्या गोळीत भरले आणि ते गोळीचं तोंड घट्ट बांधून ठेवलं तर अख्ख्या पाऊस काळामध्ये ते कुजून त्याचं खत होतं आणि हिवाळी पीक लागवताना ते खताचं पोतं रिकामं केलं म्हणजे आपल्या बांधावरती खताची निर्मिती पण होते. बांधावरती मित्रकीटक येण्यासाठी झेंडूपासून गिलार्डिया, झेनिया, हादगा अशी झाडं लावली तर मित्रकीटक येतात आणि भाताच्या पिकावरची कीड खातात. ह्याच्यात अजून एक महत्त्वाचा मुद्दा खूप खूप महत्त्वाचा असतो की गावामध्ये जो भात ज्या दिवसाचा भात लावतात तर त्याच दिवसाचा आपल्याला लावणं आवश्यक असतं. आधीचा जर गाव 120 दिवसाचा भात लावतोय आणि मी 100 दिवसाचा लावला तर 100 दिवसाचा भात आधी तयार होईल आणि दुनियाभरचे पक्षी ते लोंब्या पळवायला येतील, उंदीर येतील. किंवा उलटं मी 120 दिवसाच्या ऐवजी इंद्रायणी भात लावला जो 135 दिवसाचा आहे तर लोकांचा भात कापून झाल्यावर परत कीड आणि पक्षी माझ्याकडे येतील. तसे नेहमी लक्षात ठेवायचं, गाव करेल ते राव नाही करू शकत. मग गाव ज्या दिवसाचा भात लावतोय त्या दिवसाचा भात त्यातली जात वेगळी लावू आपण, की फाईन लावू, सुपर फाईन लावू, सेंटेड लावू, रंगीत लावू, पण कालावधी सारखा असायला पाहिजे. हे जे झालं तसं भाताच्या पोषणासाठी असलेले आवश्यक घटक. त्याच्यासोबत भात शेतीमध्ये लावणी करताना तुम्हाला इथे मागे दिसत असेल की आम्ही मध्ये जागा सोडले, म्हणजे वारा जायला जागा आहे, नाहीतर वारा त्याला प्रतिबंध करतो आणि तो भाताला लोळवतो. हे सगळं टाळू शकतो आपण भात लावताना आणि ते आपण तसं लावताना केलेलं आहे. हे आपली लोंबी तयार होण्यापर्यंतची प्रक्रिया आहे. पुढचा भाग आपण पुढच्या याच्यामध्ये माहिती घेऊ त्याची, की भात तयार व्हायला आला कसा ओळखूया आणि कधी कापूया आणि साठवायचा कसा.